माझी अशी अपेक्षा आहे की माझ्या दीदीला न्याय भेटला पाहिजे. जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. ज्या गुन्ह्यासाठी हे जी लोक जबाबदार आहेत ती म्हणजे सासर, त्यांनाही कठोरची कठोर सजा झाली पाहिजे आणि त्यांची कडक कारवाई झाली पाहिजे. कारण आज माझ्या दीदीच्यावर असं घडलं तर माझं असं म्हणणं आहे की उद्या कोणाबरोबर असं झालं नाही पाहिजे. ही कारवाई कडक केली पाहिजे आणि जे खरे आरोपी आणि गुन्हेगार आहेत त्यांना फाशी सजा तर झालीच पाहिजे. आणि या गुन्ह्याला जे जबाबदार आहेत, जसे की सासरचे लोक, त्यांनाही अटक झाली पाहिजे आणि कडक सजा मिळाली पाहिजे असं माझं हेच म्हणणं आहे की हा न्याय भेटला पाहिजे. जे आहे ते सगळं आम्हाला दाखवलं पाहिजे. CCTV footages आहे ते आम्हाला दाखवलं पाहिजे. आम्हाला बघायचं आहे की कसं काय झालं आहे. आम्हाला कोणावर ही विश्वास नाही. पोलिसांची कारवाई झाली पाहिजे, कारण पोलिसांनीही आम्हाला मदत नाही केली तर त्यांचीही कडक कारवाई झाली पाहिजे की तुम्ही मदत का नाही केली. जर त्यावेळी आम्हाला आज मदत केली असती तर आमची दीदी आमच्याकडे असली असती. तर आमचं असं म्हणणं आहे की लोक म्हणतात ना की काय झालं तर पोलिसांकडेही जातात तक्रार करायला. तसंच आम्ही गेलो होतो, पण आम्हाला काही त्यावेळी सहकार नाही केलं. जर त्यावेळी आम्हाला आज सहकार आणि मदत केली असती तर आमची दीदी आमच्याकडे असली असती. तर माझा एकच मेसेज आहे की माझ्या दीदीला न्याय भेटावा.
ठीक.